शासकीय निधीच्या अपहार प्रकरणात NAGPUR जिल्ह्याच्या KAMPTEE नगरपरिषद मुख्याधिकारीसह माजी नगराध्यक्ष यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. विकास कामांच्या नावाखाली शासकीय निधीचा अपहार केल्याप्रकरणी KAMPTEE जुनी पोलिसांनी KAMPTEE नगरपालिकेचे तत्कालीन नगराध्यक्ष मोहम्मद शहाजहां शफात अन्सारी, उपाध्यक्ष अहफाज अहमद अब्दुल शकूर, नगरसेविका रमा नागसेन गजभिये आणि मुख्याधिकारी संदीप बोरकर यांच्या विरोधात गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. या संदर्भात काँग्रेसचे पदाधिकारी नरेंद्र शर्मा यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. सन 2021 मध्ये KAMPTEE नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी काँग्रेसचे मोहम्मद शहाजहां शफात अन्सारी व उपाध्यक्षपदी अहफाज अहमद अब्दुल शकूर तर मुख्याधिकारीपदी संदीप बोरकर कार्यरत होते. तर रमा गजभिये या बसपच्या नगरसेविका होत्या. त्यांच्या कार्यकाळात सन 2021 मध्ये KAMPTEE शहरातील प्रभाग क्रमांक 1, 3, 4, 5, 7, 8, 10, 11, 12, 13, 14 आणि 16 मध्ये अंतर्गत रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण, सिमेंट नाल्यांची दुरुस्ती व बांधकाम, HP नाली, नाल्यांचे कव्हर, पेव्हिंग ब्लॉक, कल्व्हर्ट व फ्लोरिंग आदी विकास कामांना सुरुवात करण्यात आली. या सर्व कामांचे कंत्राट पारस एंटरप्राइजेस नामक कंत्राटदार कंपनीला देण्यात आले होते. या कंपनीने ही सर्व कामे पूर्ण न करताच या पदाधिकारी व अधिकाऱ्यांनी ती पूर्ण झाल्याचे कागदोपत्री दाखवले. कामं अर्धवट असताना कंत्राटदाराला पूर्ण कामांची बिले देण्यात आली. ती कंत्राटदार कंपनी ही नगराध्यक्ष मोहम्मद शहाजहां शफात अन्सारी यांच्या मालकीची आहे. त्यांच्यासह उपाध्यक्ष अहफाज अहमद अब्दुल शकूर, नगरसेविका रमा गजभिये आणि मुख्याधिकारी संदीप बोरकर यांनी संगनमत करून ही बिले कंत्राटदार कंपनीला दिली. त्यासाठी या पदाधिकाऱ्यांनी राजकीय प्रभावाचा वापर केला, असेही काँग्रेसचे पदाधिकारी नरेंद्र शर्मा यांनी या प्रकारासंदर्भात 2021 मध्येच पोलिसात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्याने त्यांनी शेवटी न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने या प्रकरणाची 3 प्राथमिक चौकशी केली असता त्यानंतर पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. न्यायालयाचा आदेश प्राप्त होताच KAMPTEE जुनी पोलिसांनी त्या चौघांविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम 120 बी, 166, 192, 201, 212, 218, 409, 468 व 471 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दिवाळी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज, छटपूजा, टिपूर पौर्णिमा निमित्त समस्त नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लतेश्वरी ब्रह्माकाळे, भारतीय जनता पार्टी, NAGPUR जिल्हा संपर्क प्रमुख.